आता वाजले साडेपाच. किचनमध्ये अशी छोटी लाईट लावून ठेवते मी, कारण लक्ष्मी माताचं वास राहतो आणि लक्ष्मी माता राहते किचनमध्ये. आणि रात्री झोपताना छोटीशी लाईट लावून अशी झोपायचं किचनमध्ये. चला मी आता हॉलमधली लाईट ऑन करते. साडेपाच वाजलेत. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, त्याच्यामुळं मी सकाळी लवकर उठले आणि साफसफाई करते. ओके ना.
सगळं साफसफाई करणार होते. सगळे ही कुंडे वगैरे थोडं त्याच्यामध्ये बी घाण राहतं ना, त्याच्यामुळं ते पण साफ केले. माझ्या मुली आहेत आणि ह्यानी खूप असं ना बुक्स वगैरे फाडते. त्यांना कितीही समजवलं तरी पण फाडतच राहतात. मला समजत नाही त्यांनी शिकायला जातात का फाडायला जातात. असो, आज मग सगळं झाडून वगैरे घर मारून घेतलं आणि झाडू मारताना गिझर लावूनच ठेवला होता. गरम पाणी केलं होतं, कारण थंडीचा महिना आहे, एवढी थंडी वाजत होती. सकाळी लवकर उठले होते आणि त्याच्यामुळं का नाही फटाफट मी थोडं लायझॉल घालून ना हे टी व्हीचं कॅबिनेट वगैरे सगळं पुसून घेतलं होतं. लायझॉलनं ना खरंच खूप असं चांगलं साफ दिसतं, चक्क दिसतं. त्याच्यामुळे मी लायझॉल घालून असं फर्निचर पूर्ण पुसून घेतलं. घरं वगैरे असे सगळे लायझॉल घालून पुसून घेतले पूर्ण. आणि रोज सकाळी ना मी ग्लासमधलं पाणी चेंज करते, लिंबू तेच ठेवते. एक चार पाच दिवसाला लिंबू पण चेंज करते. आणि झाडावर असं पाणी खूप छान वाटतं मला मारायला, सकाळी सकाळी फ्रेश वाटतं झाडं पण. आणि इकडं स रात्री झोपताना ना मी किचन सगळं साफ करूनच झोपते आणि सकाळी उठल्यानंतर बी का नाही थोडंसं कपडा वगैरे मारून घेते. नवऱ्याने टिफिन खाल्ला नव्हता ते तुम्हाला दाखवत होते, तसंच परत घरी आणलेत. सगळं हो का सगळं पूर्ण पुसून घेतले. स्वास्तिक आणि ओम मी चांगलं किचनमध्ये काढून घेतला. आंघोळ वगैरे केली, पूजा करायची होती म्हणून मी जर वेळेस पूजा न करायची असते ना तेव्हा मी हेच साडी, लाल साडी, इकडं हैदराबादला बांधणी म्हणतात, हेच साडी घालते. आणि पूजा करायच्या आधी चांगलं देवाच्या पाया पडायचं, मग पूजाला सुरुवात करायची आपण. देव वगैरे सगळे काढून ठेवलेत, साफसफाई करायची होती, पूजा सगळी, देवाचं रूम साफ करायचे. ते मुली उठतच नव्हत्या, मुलीला उठवत होते. किती बघा किती सतवतात ना त्यांनी मला उठवायला. खरंच तुमच्या पण लेकरं असं सो सतवतात का? सकाळी खूप थंडी वाजते ना, त्याच्यामुळं लेकरं तर सतवणारच. मग असंच तिला उठवत उठवत मी का नाही पूर्ण देव वगैरे घासून काढले पितांबरीनं चांगलं. आणि जास्त काही बनवलं नाही, लेमन राईसच बनवला आज तिला स्कूलला घेऊन जायला. मग थोडंसं लेमन राईसच घेऊन जा म्हणलं आजचे दिवस. आणि इकडं इकडं पूर्ण देवं घासलेली होते आणि तिकडं चांगलं असं हळद कुंकू लावून घेतले मी. मा कुळदैवत आपलं अंबाभवानी.
तुळजापूरची आहे आम्हाला. तर तुम्हाला कोणचं कुलदैव आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गुरुवार मार्गशीर्षचा महिना, त्याच्या मी असं फोटोला चुनरी वगैरे घातली. हैदराबादला तर चुनरीच म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते मला नक्की सांगा. आणि इकडं कळस तांब्यामध्ये पाणी घेऊन थोडं एक रुपये फूल, सुपारी, बदाम, हळद कुंकू घालून असं मस्तपैकी आणि पाच झाडाचे पानं हळद कुंकू ह्याला पण लावले आपलं नारळाला आणि चांगलं साडी वगैरे अशी घातली. नॉर्मल जसं येतं आपल्याला तसं करायचं, ओके है ना. आणि थोडंसं घोंगट वगैरे घातलं देवाला आणि हळदीचा लेप वगैरे लावले चांगलं असं, दोन्हीकडं स्वास्तिक वगैरे काढले, दिवा लावला आणि पूजा वगैरे झाली, रांगोळ काढली मी आणि मग अगरबत्ती वगैरे लावते. आणि पुस्तक वाचायच्या आधी का नाही हळद कुंकू लावून वाचून घेतलं पुस्तक. सगळीकडं मी आरती दिली घरामध्ये पण सगळी देवाकडं. कशी वाटली पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कसं करता पूजा मला हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि आज मग पूजा होती आणि गौशालाला जाऊन गाईला निवद वगैरे,
दोघांनी निवद चारला गाईला. कसं वाटला आजचा व्हिडिओ? Thank you.